भारताचा अभिमानबिंदू असणारं तेजस MK-1A विमान आता उड्डाणासाठी संपूर्ण सिद्ध असून ते आज भारतीय वायुदलाला बहाल करण्यात येणार आहे. या विमानामुळे वायुदलाचं सामर्थ्य आणखी उंचावणार आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या उपस्थितीत आज नाशिकमध्ये हिंदुस्तान एरोनॉटिक्सच्या केंद्रात हे स्वदेशी बनावटीचं तेजस MK-1A विमान वायुदलाकडे सुपूर्द करण्यात येईल. देशाच्या विमानोड्डाण आणि आत्मनिर्भरतेच्या दिशेनं हे एक ऐतिहासिक पाऊल ठरणार आहे. तेजस MK-1A विमान म्हणजे तेजस या हलक्या लढाऊ विमानाची अपग्रेडेड आवृत्ती आहे. हे विमान विमानविशिष्ट इलेक्ट्रॉनिक्स, आधुनिक रडार प्रणाली आणि अत्याधुनिक आक्रमण क्षमता यांनी परिपूर्ण आहे. ताशी 2200 किलोमीटर वेगानं उडू शकणाऱ्या या विमानात हवेत असतानाच इंधन भरलं जाऊ शकतं. आजच्या कार्यक्रमात संरक्षण मंत्री LCA Tejas MK-1Aच्या तिसऱ्या लाईनचं उद्घाटनही करणार आहेत. ऑपरेशन सिंदूर हे भारताच्या संरक्षण क्षेत्रातील आत्म